2013 ते 2024 या कालावधीत the unique अकॅडमीने समाधान महाजन सरांच्या आधुनिक भारताचा इतिहास या पुस्तकाच्या 9 आवृत्त्या प्रकाशित केल्या. MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षेचे बदललेले स्वरूप, अभ्यासक्रम आणि पद्धती विचारात घेऊन महाजन सरांनी आधुनिक भारताचा इतिहास या पुस्तकामध्ये भर घालून यातील महाराष्ट्राविषयीचा भाग स्वतंत्र केला आणि आधुनिक भारताचा इतिहास या पुस्तकाला भाग 1 तर आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास व समाजसुधारक याला भाग 2 असे म्हटले. या पुस्तकाची रचना करताना हे पुस्तक सर्व परीक्षांसाठी उपयुक्त राहील याची काळजी घेण्यात आली आहे. या नवीन आवृत्तीची वैशिष्ट्ये म्हणजे या पुस्तकाची रचना करताना आयोगाच्या आतापर्यंतच्या झालेल्या परीक्षा आणि नवीन अभ्यासक्रम यांची योग्यरित्या सांगड घातलेली आहे. हे पुस्तक राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या इतिहास या वैकल्पिक विषयाच्या अभ्यासक्रमावर आधारित असले तरी त्याद्वारे समान अभ्यासक्रम असलेल्या UPSC परीक्षेचा अभ्यास करताना देखील या पुस्तकाची मदत होईल. याशिवाय संयुक्त परीक्षा गट ब व गट क यांच्या पूर्व व मुख्य परीक्षा, इतर सर्व सरळ सेवा परीक्षा, जिल्हास्तरीय परीक्षा अशा तत्सम सर्व स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतानाही हे पुस्तक उपयुक्त ठरेल. आधुनिक भारत या विषयातील सर्व उपघटकांसोबतच स्वातंत्र्योत्तर भारतातील उपघटकांचाही या पुस्तकात समावेश करण्यात आला आहे. नवीन आवृत्तीत आवश्यक तिथे चार्ट, ग्राफ व बॉक्स यांचा वापर करून हे पुस्तक अद्ययावत, लक्षवेधक आणि परीक्षाभिमुख करण्यात आलेले आहे. तेव्हा हे पुस्तक खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुकशॉपला अवश्य भेट द्या.